परभणी येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ वसमत येथे कडकडीत बंद, बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील असलेल्या संविधानाच्या प्रतिकात्मकतेची विटंबना करण्यात आली होती. त्यानुसार काल सर्वच आंबेडकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रात्री उशिरापर्यंत वसमत बंदची हाक दिली होती. या बंदला सकाळी सात वाजता वसमत शहरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून लाँग मार्च काढण्यात आला. त्याचबरोबर घटनेचा निषेध करून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. या प्रसंगी वसमत शहरामध्ये कडकडीत दिवसभर बंद पाळण्यात आला. या बंदला वसमत शहरातील सर्व छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. या संदर्भात आमचे प्रतिनिधी भगवान जाधव यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट. काल परभणी येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज वसमत शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागं हा जो परिसर आहे, मी आहे सध्या मोंढा परिसरामध्ये. मोंढा परिसरामध्ये हा हा पूर्ण संपूर्ण हा बंद आहे. माझ्या पाठीमागे इकडे बघू शकता की या परिसरामध्ये संपूर्णतः बंद आहे. संविधान प्रेमींनी काल बंदची हाक दिली होती आणि या बंदला वसमत शहरातील प्रतिष्ठित नागरिक आहेत, त्या नागरिकांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला. आपण बघू शकता या ठिकाणी हा संपूर्ण मोंढा परिसर आहे आणि या मोंढा परिसरामध्ये या ठिकाणी संपूर्ण ते हे जे आहे ते बंद आहे. संविधानप्रेमी जवळपास संविधानप्रेमींनी आपण होऊन स्वतः या बंदमध्ये सहभाग नोंदवले नोंदवलेला आहे. जवळपास वसमत शहरामध्ये निघालेल्या बंदला मोर्चाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. आंदोलनकर्त्यांनी जे आहे ते ज्या माथेफिरूंनी या संविधानाचा अवमान केलेला आहे त्या माथेफिरूवर तात्काळ कारवाई करण्यात यावी. त्या माथेफिरूच्या मागे कोणाचा हात आहे असंही आंदोलनकर्त्यांनी या ठिकाणी सरकारकडे मागणी केलेली आहे. तात्काळ या प्रकरणाचा तपास लावून आरोपींना फाशी देण्याची मागणी ही आंदोलनकर्त्यांनी केलेली आहे. वसमत शहरामध्ये याच बंदला मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला मिळालेला आहे. पाहत रहा Lokparivartan news. हिंगोलीवरून मी भगवान जाधव.